अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त अकोल्यात इंदिरानगर येथे विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, शाहू महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी अभिवादन केले. यावेळी नगरसेवक परशुराम शेळके, रिपाईचे नेते शांताराम सांघारे, दलित मित्र व अण्णाभाऊ साठे मित्र मंडळाचे अध्यक्ष प्रकाश साळवे, माजी नगरसेवक कीर्ती गायकवाड, ज्येष्ठ पत्रकार हेमंत आवारे, भारत गायकवाड, निलेश लांडगे, तुषार अवचिते, सनी गायकवाड, सागर अवचिते, सागर गायकवाड, प्रशांत अवचिते, अजय मोहिते, राजू साळवे आदी नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सायंकाळी शहरात उशिरापर्यंत भव्य मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आमदार डॉक्टर लहामटे देखील सहभागी झाले होते. आज दिनांकासाठी अकोलेहून श्रीनिवास रेणुकदास.
शाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आणि संपूर्ण महाराष्ट्रात, संपूर्ण भारतभर ही जयंती उत्सव संपन्न होतो आहे. अण्णाभाऊ साठेंनी जे काही आपल्या स्वातंत्र्यपूर्वी आणि स्वातंत्र्याच्या नंतरच्या काळामध्ये जे योगदान दिलं आहे ते आपल्यासाठी सर्वांसाठी महत्त्वाचं. शिवरायांचा जो वारसा जपण्याचं काम जसं महात्मा फुलेंनी केलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं, त्याचबरोबर अण्णाभाऊ साठेंनी आपल्या गीतातून, आपल्या लेखणीतून समाजाचं आणि त्या जनतेचं उद्बोधन प्रबोधन केलं. दीड दिवसाची शाळा शिकलेला माणूस पण झपाटून त्या देशासाठी जे कार्य केलं आहे, जोपर्यंत चंद्रसूर्य तारे आहेत तोपर्यंत बाबासाहेबांना, अण्णाभाऊ साठेंना, त्याचबरोबर छत्रपती शिवरायांना आणि त्याबरोबर आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, त्याचबरोबर महात्मा फुले या सगळ्यांना विसरणं नाही, कारण या सगळ्यांनी आपल्यासाठी कार्य केलं म्हणून आज आपण सगळेजण माणसामध्ये आहोत याची जाणीव सगळ्यांना आहे. मी मनापासून आजच्या अण्णाभाऊ साठे जयंती उत्सवाच्या शुभेच्छा देतो. तालुक्यात मला वाटतं राजूरला जयंती उत्सव होतोय, इकडे समशेरपूरला जयंती उत्सव होतोय, आपल्या अकोल्यात होतोय, कोथरूडला होतोय, सगळीकडे तालुक्यातही भरगच्च कार्यक्रम आहे. त्या दिवशी ब्राह्मणवाड्याला पण जयंती उत्सव झाला. तर मला वाटतं की ह्या जे थोर विचारवंत, थोर क्रांतिकारक यांचा वारसा आपल्याला आहे. आपण बाबासाहेबांची, शाहू फुले आंबेडकर बाबासाहेबांचे आणि अण्णाभाऊ साठेंचे वारसदार आहेत याचा आपल्याला सगळ्यांना अभिमान आहे. परत एकदा त्या सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो आणि जयंती उत्सवाच्या सर्वांना शुभेच्छा. त्या देशात एक क्रांती घडवली ते शाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती तमाम अकोले तालुक्यातील मायबाप जनतेच्या वतीनं जयंती उत्सवाच्या मनापासून सगळ्यांना शुभेच्छा देतो.
अण्णाभाऊ असतील, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, त्या महामानवांनी त्या काळामध्ये जे काही आपल्याला, आपण गावकुसाची माणसं आज गावामध्ये वावरतोय, आपल्यासाठी खूप मोलाचं काम केलं. आणि विशेष म्हणजे हे सगळे क्रांतिकारक शिवरायांच्या विचाराचे वारसदार होते. छत्रपतींनी अठरा पगड जातीचे मावळे एकत्र घेतले आणि सुराज्य निर्माण केलं. आणि त्याच याच्यावरती आपल्या ह्या अण्णाभाऊ साठे असतील किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील, यांनी आपल्याला तो वारसा दिला, समतेचा संदेश दिला, वाईट गोष्टीशी संघर्ष करायला शिकवलं. आणि अण्णाभाऊ खरं तर दीड दिवसाची शाळा शिकले, पण त्यांची गीतं आणि त्यांची लेखणी आजही अजरामर आहे. त्यामुळं आज आपण त्यांचे पाईक म्हणून आज हा जयंती उत्सव संपन्न करतोय. परत एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं, संपूर्ण तालुक्याच्या वतीनं अण्णाभाऊंना विनम्र अभिवादन करतो आणि हा जयंती उत्सव मोठ्या उत्साहानं संपन्न करा. आज मला वाटते तुमच्या संध्याकाळी ऑर्केस्ट्रा मिरवणुका आहेत, परत उद्या काहीतरी मोठा भंडाऱ्याचा कार्यक्रम आहे, असं दोन तीन दिवसाचे कार्यक्रम आहे. त्या निमित्तानं आपण त्यांच्या कार्याला सलाम तर करतोय. खरं तर त्यांचे आपल्यावर एवढे उपकार आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा शाहीर अण्णाभाऊ साठे, शिवरायांचे आणि ज्योतिबा फुलेंचे एवढे उपकार आहेत, तर त्या उपकारातून आपण किती उतराई व्हायचं म्हटलं तरी आपण होऊ शकत नाही. पण आपण त्या विचाराचे पाईक होऊन राहू. परत एकदा जमलात हा सगळा जयंती उत्सव संपन्न करताय, तुमच्या मनापासून आभार मानतो आणि ह्या जयंती उत्सवाला कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.